नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार असून त्यामध्ये असे होणार आहे की कलाला आता समजलेले असते की दिनकर हमालीचे काम का करतो, कारण नैनाच्या लग्नासाठी संगीताने बँकेचे कर्ज घेतलेले असते आणि त्या कर्जाचे हप्ते फिटले नाही म्हणून त्यांनी राहते घरसुद्धा गहाण ठेवलेले असते आणि कलाची गाडीसुद्धा त्या बँकेवाल्या लोकांनी ओढून नेलेली असते. हे जेव्हा कलाला समजते तर कलाला खूप वाईट वाटते, कारण आपल्याला आई आणि बाबांनी त्यांच्यावर इतकी कठीण परिस्थिती आलेली असताना सुद्धा काहीच कळवले नाही. त्यामुळे आता आई आणि बाबांवर जी परिस्थिती आलेली आहे त्यात ती दूर करण्यासाठी आपल्यालाच काहीतरी करायला हवे म्हणून कलाला खूप वाईट वाटते आणि तिने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. इकडे मात्र नैनाने घरी तमाशा घालून ठेवलेला असतो की कला ही बाहेर जाते आणि तिकडेच मौजमजा करते, परंतु तिला बहिणीची सुद्धा काळजी नाही आणि घरी येण्यासाठी उशीर होतो हे सुद्धा तिने सांगितलेले नाही. तेव्हा नैनाने घरातील सर्वांना कलाच्या विषयी राग मनात आणून दिलेला असतो. परंतु जेव्हा कला घरी आलेली असते तर कला ही खूप रडतच असते. नेमकं काय झाले हे कला कुणाला काही सांगत नाही. तिला तिच्या आईबाबांचे तेच सर्व काही आठवत असते की दिनकर स्वतः हमालीचे काम करतो आणि ते काम करताना दिनकरला किती त्रास होत असतो आणि संगीताला सुद्धा किती त्रास झालेला असतो हे तिच्या डोळ्यासमोर असते. तेव्हा तिला इतके वाईट वाटलेले असते की कुणाला त्या परिस्थितीत काय सांगावे हे कलाला नाही समजत. त्यामुळे कला काही न उत्तर देता लगेच रूममध्ये निघून येते. घरातील सर्वजण तिला विचारत असतात की तुला येण्यासाठी उशीर का झाला, परंतु कलाला इतका मोठा धक्का बसलेला असतो की कला ही लगेच आलेली असते. तेव्हा अद्वैतसुद्धा तिच्या मागे रूममध्ये येतो आणि कलाला विचारतो की तुला येण्यासाठी इतका उशीर का झाला आणि मी तुला कॉलसुद्धा केला होता, परंतु तू माझा कॉल तर उचलला नाही, परंतु कॉल बॅकसुद्धा केलेला नाही. तेव्हा अद्वैतला सुद्धा कलाचा खूप राग येतो, परंतु कला ही खूप रडत असते आणि कला अद्वैत आल्यानंतर आपले डोळे पुसते आणि घडलेला सर्व प्रकार ती अद्वैतला सांगते. अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, अरे मी इकडे ऐशोआरामात राहते आणि नैना दिदीसुद्धा, परंतु आमचे आईवडील तिकडे हमाली करतात आणि नैनाताईच्या लग्नासाठी त्यांनी इतके कर्ज घेतले होते आणि ते कर्ज फेडण्यासाठी आज त्यांची काय परिस्थिती आहे आणि बँकेवाले मॅनेजर लोकांनीसुद्धा माझी गाडी ओढून नेली आणि जर बँकेचे हप्ते व्यवस्थित वेळेवर नाही भरले तर ते आमच्या राहते घरालासुद्धा कुलूप लावतील. त्यासाठी आईबाबांना खूप असे कठीण काम करावे लागते आणि त्यांचे ते काम करण्याचे वयसुद्धा नाही. त्यामुळे त्यांची ती परिस्थिती पाहून मला खूप वाईट वाटले. म्हणून मला बाबा हमाली करताना रस्त्यावर दिसले आणि मी तुझा कॉल त्यावेळी उचलला नाही, कारण मी न सांगता आई आणि बाबांकडे गेले आणि आता या परिस्थितीतून मला त्यांनाच बाहेर काढावे लागेल आणि मीच आहे तर त्यांची मदत करू शकते.
आणि लग्न झाल्यापासून मी इकडे चांदेकर मेन्शनमध्ये राहते, परंतु तिकडे आमच्या जगदंबा भांडार व्यवस्थित चालत नाही, त्यालासुद्धा कुलूप लागलेले आहे आणि उन्हाळा असल्यामुळे मिसळीचा स्टॉलसुद्धा बाबांचा व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे बाबा बाहेर हमालीचे काम करतात. तर अद्वैतला मात्र त्याचा गैरसमज झालेला असतो. तो कलाला म्हणतो की त्यांच्यावर जी परिस्थिती आली ही त्यांच्यामुळे, कारण ते जर खोटं वागले नसते आणि ते जर खोटं बोलून त्यांनी इतके काही केले नसते तर त्यांच्यावर ही परिस्थिती आज आलीच नसती. जे काही भोगतात ते ते केवळ त्यांच्यामुळेच. कलाला मात्र हे ऐकून खूप वाईट वाटते. कला म्हणते की आता आपल्या या बाबांना परिस्थितीतून बाहेर काढण्याचा एकच मार्ग आहे, आपल्याला काहीतरी त्यांच्यासाठी कष्ट करावे लागतील. म्हणून कला आपले जगदंबा भांडार आहे ते परत पुन्हा नवीन रूपाने चालू करण्याचा प्रयत्न करते आणि त्या पेंटिंग ती पुन्हा सुरू करते आणि अद्वैतला सुद्धा ती त्याबद्दल काही सांगत नाही. तेव्हा कला कुणालाच काही न सांगता आपले पेंटिंगचे काम सुरू करते आणि दिवसरात्र मेहनत ती करत असते. घरातील काम व्यवस्थित करून ती त्या कामासाठी लवकर निघून जात असते. अद्वैतला मात्र याबद्दल माहिती नसते, परंतु तो विचार करतो की कला इतक्या लवकर का जात असेल, कुठे जात असेल, हे त्याच्या सर्व लक्षात येते. परंतु तो त्याबद्दल कलाला विचारण्याचा सुद्धा प्रयत्न करतो, परंतु कला काही त्याला सांगत नाही, कारण त्याचा दिनकर आणि संगीताविषयी जो गैरसमज झालेला असतो आणि शेवटी तो त्याचा दोष त्यांनाच देत असतो. म्हणून कला मनाशीच ठरवते की याबद्दल कुणालाच काही सांगायचे नाही. तेव्हा रस्त्यावरील दुकानावर कला पेंटिंगचे काम चालू असते आणि तिचे कपडे हे पूर्णपणे रंगाने भरलेले असते. कलाची ती अवस्था बघून लोक तिच्याकडे बघत असतात आणि तेवढ्यात सरोजची एक मैत्रीण तेथून जात असते. तेव्हा सरोजच्या मैत्रिणीच्या लक्षात येते ही तर चांदेकरांची सून आहे, म्हणजे सरोजची ती मैत्रीण असते. तेव्हा लगेच कलाचा त्या वेशामध्ये ती फोटो काढून घेते आणि सरोजला फोन करून तो फोटो पाठवते आणि सरोजला विचारते की ही तर तुझी सून आहे ना, अद्वैतची बायको, आणि ती तर आज रस्त्यावर काम करते. ते ऐकून सरोजला तर प्रचंड राग येतो आणि सरोज लगेच रागाने फोन ठेवते आणि आबांना तो फोटो दाखवते. तर आबांना सुद्धा खूप वाईट वाटते. तेव्हा सरोज आबांना म्हणते की बघितलीस का तुमची सून, आज तिने आपली इज्जत धुळीस मिळवली, रस्त्यावर काम करते, तुम्ही कायम तिला पाठीशी घालत असतात, परंतु ह्या मुलीला मी चांगलेच ओळखलेले आहे, ती मुद्दाम हे सर्व करते कारण आपली इज्जत धुळीस मिळवण्यासाठी. तेव्हा मात्र आबांना सुद्धा गैरसमज होतो आणि आबा लगेच कलाला फोन करण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु कलाचा फोन मात्र बिझी असतो आणि ती आबांचा फोन काही घेत नाही. तर आबांना सुद्धा राग येतो. तेव्हा कला घरी येते आणि घरी आल्यानंतर ती बॅगमधून आपला मोबाईल पाहते तर आबांचे खूप काही मिस कॉल असतात. तेव्हा कलांना तर धक्काच बसतो की आबांनी इतके मिस कॉल का केले असतील, म्हणून ती घाईने आबांना विचारते की आबा काय झाले, तुम्ही मला कॉल खूप केले होते. तेव्हा आबा लगेच मोबाईलमधील कलाचा फोटो कलाला दाखवतात आणि हे काय आहे सुनबाई, तू आमच्या व्यतिरिक्त हे काय काम करते, तू मुद्दाम करते की हे सर्व, की काही तुला कसले टेन्शन आहे? तेव्हा कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि कला घडलेला सर्व प्रकार आबांना सांगते की ज्या दिवशी मला येण्यासाठी उशीर झाला होता आणि त्या दिवशी मी माझ्या बाबांना हमाली करताना पाहिले होते, त्यांच्यावर खूप काही नयनाताईच्या लग्नामुळे कर्ज झाले आणि ते कर्ज फेडता फेडता त्यांची अवस्था तर खूप बिकट झालेली आहे आणि जर बँकेचे कर्ज व्यवस्थित फेडले नाही वेळेत तर त्यांच्या घरालासुद्धा त्यांना कुलूप ठोठावे लागेल. तर ते ऐकून आबांनासुद्धा खूप वाईट वाटतात. आबा म्हणतात की सुनबाई, अगं तू या घरची सून आहे आणि तुझे आईवडील या घरचे व्याही आहेत, मग त्यांना मदत करणे हे आपले कर्तव्यच आहे. तेव्हा आबा म्हणतात की मी तुला काही पैसे देतो, त्या पैशातून तू तुझ्या वडिलांचे कर्ज फेड, म्हणजे त्यांना आपली मदत होईल. तेव्हा कला स्पष्ट नकार देते. तर आबा म्हणतात की का, काय झाले सुनबाई? कला म्हणते की नाही, हे माझ्या वडिलांचे कर्ज आहे आणि ते मला माझ्या स्वाभिमानाने फेडायचे आणि मी जर असे घेतलेले पैसे ते कधीच घेऊ शकत नाही, कारण माझ्या आईवडिलांसाठी सुद्धा त्यांचा स्वाभिमान खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा आबा म्हणतात की नाही कला, तुझी मदत करणे हे आमचे कर्तव्यच आहे, परंतु कला काही ऐकत नाही. तेव्हा मात्र इकडे नैनाची मस्त मौजमजा सुरूच असते, तिला याचे काही घेणे देणे नसते आणि आईवडिलांचे कोणते हाल चालू आहे हे सुद्धा तिला माहिती नसते. तेव्हा ती कलाकडे पुन्हा तो हार मागण्यासाठी कलाला धमकी देते. तेव्हा मात्र अद्वैतला याबद्दल सर्व काही समजते. तर अद्वैतला नैनाचा खूप राग येतो. तो सर्वांसमोर नैनाला म्हणतो की तू सुद्धा खरेंचीच मुलगी आहे ना, मग तुझे आईबाबा इतक्या संकटात असताना तू इतकी निवांत कशी असू शकते आणि तुला तर त्याचे काहीच कसे वाटत नाही, तू अगदी स्वतःची ऐश करण्यामध्ये दंग झालेली आहे. तुझी बिचारी बहीण कला तिकडे आईबाबांचे कर्ज फेडण्यासाठी दिवस रात्र मेहनत करते आणि रक्ताचे पाणी करते, तुला ते सर्व बघून लाज कशी वाटत नाही? आणि हे सर्व तुझ्या या ऐश करण्यामुळेच झालेले आहे, कारण तू जर त्यावेळी अशी वागली नसती तर त्यांच्यावर आज ही परिस्थिती आलीच नसती. कला घरचे सुद्धा काम करते आणि बाहेर जाऊन सुद्धा ती आईबाबांना मदत करण्यासाठी प्रयत्न करते, इतकी मेहनत करते, मग तू सुद्धा तेच काम कर. तुझ्या मूर्खपणाची जी काही ही शिक्षा आहे ती आज कला भोगते आणि आत्तापर्यंत कलाने सर्व काही स्वतःच्याच अंगावर घेऊन तुला तिने पाठीशी घालत आलेली आहे, त्यामुळे तू कलाचे थोडे तरी आभार मानत जा आणि कलाला यामध्ये थोडीशी मदत करत जा. नैनाला मात्र अद्वैतचा खूप राग येत असतो. तेव्हा अद्वैतने मनाशीच ठरवलेले असते की आता कलाला काहीतरी मदत करायची, परंतु कला काही आपली मदत घेणार नाही. आणि त्याच वेळेस मिस्टर स्वामीनाथन यांचा ऑर्डरसाठी फोन आलेला असतो आणि त्यांना काही ह्या डिझाईन्स लगेच वेळेत लागत असतात. तेव्हा अद्वैत लगेच आपले एम्प्लॉय असतो तिला फोन करतो आणि मागच्या वेळी तुम्ही ज्या काही डिझाईन बनवल्या होत्या त्याचे आणखीन डिझाईन्स बनवून तुम्ही फोटो मला लगेच सेंड करा. तेव्हा मात्र त्या एम्प्लॉईला टेन्शन आलेले असते, म्हणून आता आपण डिझाईन कशा तयार करायच्या, म्हणून ती लगेच अद्वैतला झालेला सर्व प्रकार सांगते की ज्या मागच्या वेळेस डिझाईन्स बनवल्या होत्या त्या सर्व कला मॅडम यांनी बनवून दिल्या होत्या, परंतु त्यांनी त्यावेळेस त्यांचे नाव सांगण्यासाठी मला अडवले होते, म्हणून मी त्यांचे नाव तुम्हाला सांगू शकले नाही. आणि जर त्यांनी तुम्हाला जर त्यावेळेस समजले असते की ह्या कला मॅडमने बनवलेल्या डिझाईन्स आहे, तर सर तुम्ही त्या डिझाईन्स त्यावेळेस स्वीकारल्या नसत्या, परंतु कला मॅडमच्या डिझाईनमुळे आपल्याला इतके मोठे डील मिळाले. ते ऐकून तर अद्वैतच्या पायाखालची जमीन हादरते आणि अद्वैत म्हणतो की खरंच कला किती गुणसंपन्न आहे, कलाने आपल्याला न विचारतासुद्धा मदत केली आणि इतकी मोठी मदत त्याने आपल्या व्यवसायामध्ये केली. मग आजसुद्धा आपण कलाला मदत करायची आणि तिच्या आईबाबांना या संकटातून सोडवायचे. तेव्हा त्याने ठरवलेले असते की कला आपली मदत स्वीकारणार नाही, म्हणून तो कलाला म्हणतो की ज्या तुम्ही डिझाईन्स बनवल्या होत्या त्या डिझाईन्स मला आणखीन त्या बनवून द्या, कारण त्या डिझाईन्ससाठी मिस्टर स्वामीनाथन यांनी परत ऑर्डर केलेली आहे आणि तुम्ही ज्या सोन्याच्या डिझाईन्स बनवल्या होत्या त्या मिस्टर स्वामीनाथन यांना खूप आवडल्या होत्या आणि आता त्यांची परत ऑर्डर असल्यामुळे मी तुम्हाला 1 लाख रुपये देतो, मग तुम्ही ते काम करून 1 लाख रुपये घ्या आणि तुम्ही तुमच्या आईबाबांचे कर्ज हे काम करून फेडू शकता. तेव्हा मात्र कलाच्या जीवात जीव येतो आणि कला लगेच ही ऑफर स्वीकारण्यासाठी तयार होते आणि कलाला सुद्धा खूप मोठा असा आनंद झालेला असतो, कारण तिला आईबाबांचे कर्ज फेडण्यासाठी अद्वैतने हातभार लावलेला असतो. तेव्हा कला लगेच तयार होते आणि रात्रंदिवस ती मनोही मन मन लावून काम करून शेवटी आईबाबांचे कर्ज फेडण्यासाठी तिची खूप काही मदत होते. तेव्हा कलाचा अद्वैतला खरंच खूप म्हणजे अभिमान वाटत असतो का, कारण कला घरातील सुद्धा घर व्यवस्थित सांभाळते आणि बाहेर जाऊन ती इतके काम करते, परंतु नैना तर इतकी आयशो आराम आहे आणि तिला कुणाच्याही काळजी नाही. तेव्हा तो देवाला सुद्धा हात जोडतो, कारण नैना जर त्याच्या आयुष्यामध्ये आली असती तर खरंच त्याचे आयुष्य बर्बाद झाले असते आणि कला आपल्या आयुष्यात आली परंतु खरंच चांगले झाले, कारण एका दृष्टीने कला आपल्या आयुष्यात आली आणि नैना आपल्या आयुष्यात नाही, कारण नैना इतकी स्वार्थी आणि निर्लज्ज आहे याचे सर्व अद्वैतला समजलेले असते आणि कला जे काही खाय खरंच गुणसंपन्न, म्हणून अद्वैतला कलाचा खूप अभिमान वाटतो आणि तो मनोही मन कलाला मदत करून तिच्या प्रेमात सुद्धा पडलेला असतो. सरोजला मात्र हे काही देखवत नसते, कारण अद्वैत आणि कला शेवटी एकत्र येतच असतात. तेव्हा आणि संगीता यांना सुद्धा कलाने खूप मोठा हातभार लावलेला असतो आणि अद्वैतने सुद्धा त्यात त्यांची खूप मदत केलेली असते, म्हणून दिनकर आणि संगीताला सुद्धा अद्वैतचा आणि कलाचा खूप अभिमान वाटतो. आणि नैना जे घरच्यांशी जे काही खोटं वागत आहे की प्रेग्नन्सीचे जे खोटं नाटक करत आहे आणि नैनाताईने तर या सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असतो आणि त्यामुळे ती प्रेग्नेंट असताना या स्पर्धेमध्ये तर भाग घेऊ शकत नाही, म्हणून नैनाताई नक्की घरच्यांपासून आणखीन काहीतरी लपवते हे कलाच्या म्हणजे लक्षात आलेले असते आणि कला या सर्वाचा जाब विचारून नैनाला चांगला धडा शिकवणार असते.
आता कला ही सर्व गुण संपन्न चांदेकरांची कशी सून बनते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.